हॅलो, हाय, नमस्कार. मी शिवानी राणे. mahamoney सोशलच्या या नवीन पॉडकास्ट सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करते. अ, काही दिवसांपूर्वी आपण एक पॉडकास्ट बघितलं ज्याच्यामध्ये फायनान्शियल ॲडवायझर का महत्त्वाचा आहे हे आपण जाणून घेतलं. सो आज सुद्धा आज आपण तुषार जोशी सरांसोबत एक interview करणार आहोत, पण यावेळेला तुषार सर आपल्यासमोर आहेत ॲडवायझर नाही तर एक म्युझिशियन म्हणून. Yes, you heard me right. आज आपण तुषार सरांचा interview करिअर इन music या विषयांवरती घेणार आहोत. सो अजिबात वेळ न दवडता आपण लगेचच सुरू करूया हा स्पेशल interview काही स्पेशल music लव्हरसाठी. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. मी ठीक आहे. तुम्ही कसा आहात?
एकदम मस्त. सो जसं मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की तुम्ही एक फायनान्शियल ॲडवायझर सोबत एक music लव्हर आणि म्युझिशियन पण आहात. सो त्याबद्दल आम्हाला अ, आज एक तुम्ही मस्त अ, छानशी इन्फॉर्मेशन द्याल. सुरुवातीला आम्हाला थोडं तुमच्याबद्दल सांगा, म्हणजे फायनान्शियल ॲडवायझर आणि म्युझिशियन हे कॉम्बिनेशन कसं, म्हणजे सुरुवात कसं झालं, काय कसं झालं सगळं?
हो, ॲक्चुअली हे खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. मी मला खूप खूप लोकं सांगतात, की म्हणजे दोन वेगळी गोष्ट आहे. कसं तुम्ही मॅनेज करता? खरं म्हणजे music तर माझा छंद होता आधीपासूनच. कॉलेजमध्ये सुरू केलेलं मी शिकायला. परफॉर्मन्स वगैरे खूप केले. कॉलेजमध्ये पण खूप श्रेय भेटलं मला गिटारिस्ट म्हणून. आणि मग कॉलेज झाल्यानंतर ऑब्व्हियसली काहीतरी सीरियस करिअर करावं, तसं फॅमिलीचं प्रेशर येतोच, की अरे ठीक आहे, हे गिटार-विटार ठीक आहे, पण त्याच्यानंतर काय? अ, तर मी एम बी ए फायनान्स केलं. माझा ॲक्चुअली इंटरेस्ट फायनान्समध्ये होताच. अकाउंटिंग, फायनान्स या गोष्टीत मी इंटरेस्टेड होतोच. तर ते केलं मी आणि थोडी वर्ष काम केली अ, थोड्या प्लेसेसमध्ये आणि कंपनीजमध्ये वेगवेगळ्या. आणि अ, त्याच्यानंतर असं वाटलं, की अच्छा ठीक आहे, म्युझिकमध्ये music सुटत नव्हतं खरं म्हणजे. <laughs> करायला अजून वेळ भेटत होता थोडं, अ, वेळ काढ काढायला लागलेलं आणि मग असं मी थोडं music मग मी सिरियसली घेतलं. पाच सहा वर्ष थोडं ब्रेक घेतलं मी फायनान्स करून आणि मग मग विचार केला, की ठीक आहे, एकदा मी music एकदा करू, ट्राय करू. केलं तर ॲटलीस्ट असं वाटेल, की ठीक आहे, ट्राय केलंय आपण. आणि मग थँकफुली चांगलंच झालं, सगळं एक्सपिरियन्स करून घेतलं मी. आता ते स्टेबल आहे. मग मी परत विचार केला, की ठीक आहे चला, मी आता फायनान्स पण कंटिन्यू करू शकतो. हे करून झालंय, सिस्टममधनं काढलंय हे एकदा, तर एकदा परत फायनान्समध्ये करू. फायनान्समध्ये पण इंटरेस्ट आहे माझा. मी ऑब्व्हियसली साइड बाय साइड करतच होतो. ॲडवायझरी, फायनान्शियल प्लॅनिंग स्वतःसाठी तर करत होतो, बजेटिंग वगैरे, इन्व्हेस्टमेंट्स मध्ये वगैरे ॲक्टिव्ह होतोच आणि मग अ, आता आता दोन्ही बॅलन्स करतोय side by side.
Okay, so music बद्दल बोलताना तुम्ही कोणत्या पद्धतीचं शिक्षण घेतलं आहे आणि ते कुठून घेतलं आहे?
येस, मी ॲक्चुअली सेल्फ टॉट आहे. पहिल्या दहा वर्ष वगैरे मी अ, स्वतःच लर्न केलं. गिटार गिटार विकत घेऊन, ऑनलाईन नोट्स बघून, गाणी वाजवून. त्याच्यानंतर फॉर्मल डिग्री म्हणून असं केलं नाही आहे मी, पण माझं music थिअरी सर्टिफिकेशनचा मी एक कोर्स केला आहे बर्कली स्कूल ऑफ म्युझिकमधनं, जो ॲक्चुअली खूप रेप्युटेबल युनिव्हर्सिटी आहे आणि कॉलेज आहे, यू एसमध्ये बेस्ड आहे.
ओके. ओ. ओके.
तर त्यांच्याकडनं music थिअरी क्लिअर करून आता अ, मी स्वतः शिकवलंय, मी स्वतः परफॉर्मन्स पण करतो, अ, मी music प्रोडक्शन पण केलंय, वेगवेगळ्या आर्टि आर्टिस्ट बरोबर पण काम केलंय मी.
ग्रेट. सर, मग एखाद्याला जर इथे भारतात राहून किंवा भारताच्या बाहेर जाऊन जर शिक्षण घ्यायचं असेल, तर ती काय प्रोसेस असेल साधारण? कुठे आपल्याला बघायला मिळेल?
भारतात दर युनिव्हर्सिटीमध्ये music कोर्सेस असतातच आणि अ, इंडियात पाहिलं तर स्वर्णभूमी स्कूल जे आहे, अ, चेन्नई बेस्ड आहे. It's very good, very reputable आहे. बाकी अ, अ, इंडियात अ, आहेत, ट्रू स्कूल ऑफ music म्हणून आहे मुंबईमध्ये आणि असे बरेच बरेच सिटीजमध्ये खूप रिनाउंड इन्स्टिट्यूशन्स असतातच, त्यांच्याकडनं करू शकता.
ओके.
इंटरनॅशनली जाऊन बघितलं तर Berklee is the most popular one जे आहे आणि अ, अजून बरेच कंट्रीजमध्ये पण आहेत. पण ह्या ट्रिनिटी स्कूल पण ॲक्च्युली you you केमध्ये बेस्ड, ॲक्च्युली खूप पॉप्युलर आहे. तर या जाग्यांवरनं बरेच ते करू शकतात. ऑब्व्हियसली खूप अवघड आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, पण अ, बाकी सगळी प्रोसेस सेमच आहे. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या फील्डमध्ये जा कोर्स करायला, इंटरनॅशनली प्रोसेस वगैरे सेम.
सो सर, संगीत क्षेत्रात करिअर बनवणे सोपे आहे का? आणि जर अवघड असेल तर त्यातल्या अडचणी काय आहेत?
आता मेनली आपल्या सामान्य इंडियनसाठी तुम्ही पाहिलं तर अ, फॅमिलीमध्ये कोणी नसेल जे म्युझिकमध्ये आहे ऑलरेडी किंवा तुम्हाला इमिडिएट असं द अ, मार्गदर्शन देणार कोणी असेल तर तर काय होतं की अवघड होतं. म्हणजे तुम्ही जाऊन आधी फाइंड करायचं की कोण कुठे काय आहे, कसं करू शकतो ते आणि अ, त्यासोबत घराचं प्रेशर पण असतं की अरे काय करतोय हे.
हो. ॲक्चुअली.
I mean त्यात त्याचं खरं म्हणजे कोणत्याही अ, तुम्ही इंजिनिअर, डॉक्टर किंवा स्वतःचा बिझनेस असेल तर कोणत्याही बाहेरच्या या क्षेत्रात तो त्रास होतोच खरं म्हणजे. पण music स्पेसिफिकली असं बोललो तर हा एक मेन अडथळा आहे की ऑब्व्हियसली आई-बाबांचे आणि फॅमिलीचं तुमचं हेच कन्सर्न असतं, की अरे बरोबर करतोय का? काय करणार आहे? कसं होणार पुढचं वगैरे. तर अ, तो एक अ अडथळा असतो आणि त्याच्यानंतर एकदा त्याच्यात गेलो तरी आणि जरी फॅमिलीचा सपोर्ट असेल, अ, ह्या स्ट्रक्चर्ड इंडस्ट्री नाही आहे नाही ॲक्चुअली म्युझिक इंडस्ट्री पाहिलं तर. काय काय होतं, की लोकं येतात आणि ते त्यांना वाटतं, की अच्छा ठीक आहे कॉर्पोरेट जॉब सोडून मी केलंय. पण त्यांना वाटतं, की अरे वर्षभरात तुम्हाला अ, एक लाख अ, जे जो पॅकेज होता माझा कॉर्पोरेट तेच करायला भेटेल. असं नसतं खरं म्हणजे. ते असं विचारात अ, नीट प्लॅन करून येत नाहीत. तर तो एक मोठा अडथळा आहे माझ्या मते. आणि अ, बाकी तर नॉर्मल बिझनेससारखं ते जर तुम्ही अ, हे केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. In the end it is a business. तुम्हाला या हे विचार करूनच तुम्हाला यात यायचं आहे.
ओके. अ, जसं तुम्ही फॅमिलीचं म्हणालात की फॅमिली तितकी सपोर्ट नाही करत किंवा अ, तुमचा बॅकग्राऊंड नसेल तर इश्यू येतो. मग अशा वेळेला सर आर्थिक अडचणी खूप येतात, शिकण्याच्या असू दे किंवा मग करिअरच्या सुरुवातीच्या असू दे. आता त्या कशा मग आपण हँडल करू शकतो, त्या कशा हाताळायच्या?
अ, तुम्हाला ॲक्चुअली एक स्ट्रक्चर बनवायचं आहे. हे सगळं फाइंड आउट करायचं आहे. आधी तुम्ही गे अ, जायच्या आधी तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे.
हं.
कारण अ, आधी सर्वात आधी लोकांना वाटतं, की अ, मला रॉकस्टार बनायचंय. तर एकदम असं जाऊन होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला खूप आधी काय काय करावं लागतं, की एकदम आता तुम्हाला वाटतं, की ठीक आहे अरिजित सिंग अ, बनवाय बनायचं मला. पण अरिजित सिंग कुठनं सुरू केले त्यांनी, किती वर्षापूर्वी सुरू केलं. त्यांनी लहानपणीपासून त्यांनी अ, गायकी सुरू केली, त्याची ट्रेनिंग वगैरे सुरू केले तिथनं. तुम्हाला किती वेळ आहे, तेवढा वेळ आहे का? या गोष्टी विचार करून तुम्हाला यायचंय. पुढे जाऊन अ, तुम्ही जर स्टेबल इन्कम असेल तुमचा, तुमचा काम करता-करता तुम्ही जर अ, ह्यात यायचा विचार
ॲज अ सेकंड सोर्स म्हणताय का?
As a second source, yes, correct. As a second source तुम्हाला जर करायचंय दॅट्स जोपर्यंत तुम्ही हे बघत नाही, की ठीक आहे मी हे माझं मेन सोडून हे घेऊ शकतो, तोपर्यंत तुम्ही सोडावं नाही माझ्या मते.
आणि अ, जसं स्टेबल इन्कमचा तुम्ही उल्लेख केलात, सो ह्या संगीत क्षेत्रात स्टेबल इन्कम आपण कशी मिळवू शकतो, म्हणजे कशी ठेवू शकतो?
येस. आता तुम्हाला पूर्ण फक्त संगीत अ, क्षेत्रात जाऊन तुम्हाला स्टेबल इन्कम घ्यायचं आहे, तर फर्स्ट अँड फॉरमोस्ट तुम्हाला तुमच्या अ, जे काय फील्डमध्ये असाल तुम्ही, ते एकदम पक्कं करायचं आहे. तुम्हाला सिंगर बनायचं आहे, एकदम प्रॉपर ट्रेनिंग घेऊन तुम्हाला एकदम एक्सपर्ट बनायचं आहे त्यात.
करेक्ट.
तुम्ही काही इन्स्ट्रुमेंट लर्न करायचं आहे, त्यात एक्सपर्ट बनायचं तुम्हाला. ते जाऊन मग तुम्ही तुम्ही ते टीचिंग करू शकता. त्या ज्यावेळी तुम्ही तो जर तुम्हाला तुमचे स्वतःचे गाणे तुम्हाला परफॉर्मन्स वगैरे करायचं आहे, टीचिंग करता करता तुम्ही ते करू शकता. तो एक स्टेबल इन्कम आहे. तुम्हाला बा- बाकीचे फील्ड्स पण आहेत ॲक्चुअली म्युझिकमध्ये. तुम्हाला जर इन्स्ट्रुमेंट किंवा गायकी नसेल करायची, पण तुम्हाला म्युझिकमध्ये असं तुम्हाला चॉईस, तुमचे music टेस्ट तुम्हाला आवडतात, music ऐकायला आवडतं, तर तुम्ही साउंड इंजिनिअरिंग करू शकता. जे आहे तुम्ही जर music रेकॉर्ड केल्यावर ते एकत्र कसं आणायचं, मग फायनली तुम्ही गा गाणी जे ऐकता टीव्हीवर किंवा रेडिओवर जे काय
कंपोजर.
एक्झॅक्टली, ते फायनल बनवायचं कसं, ते तुम्ही करू शकता. अ, त्याच्यानंतर हे सगळे मॅनेजमेंट रोल्स पण आहेत बरेच, की तुम्ही आता आर्टिस्ट मॅनेज करू शकता. कोणतरी सिंगर आहे त्याला हेल्प करू शकता. स्टेबल इन्कम ह्यानी मिळू शकतं.
म्हणजे असं बघायला गेलं तर अ, आपण music म्हणजे फक्त गायक नाही, तर त्याला खूप फाटे आहेत अ, जे आपण एक्सप्लोअर करू शकतो आणि जिथे स्टेबल इन्कम कन्फर्म मिळू शकते आपल्याला, जे आपल्याला माहितीही नसेल. फक्त थोडं एक्सप्लोअर करावं लागणार आहे. सो आता जर एखाद्याने ठरवलं की स्टुडिओ करायचंय किंवा काही करायचंय, सो ह्या सगळ्या म्युझिकच्या प्रोसेसमध्ये गव्हर्नमेंटकडून काही हेल्प मिळू शकते का? किंवा अशा काही स्कीम्स आहेत का? ते सांगू शकता?
येस, गव्हर्नमेंटकडनं बरेच स्कीम्स आहेत अ, आणि एड पण मिळू शकते, लोन्स पण आहेत अ, तुमच्या फील्डमध्ये रिलेटेड. जास्त करून कल्चरल रिलेटेड आहेत. इंडियन म्युझिकसाठी खूपच आहेत अ, आणि त्यातल्या त्यात पण फोक music तुम्ही जर पाहिलं, जे आहे रिजनल बाहेरच्या गावातले music वगैरे, अ, तुम्ही जर भारतीय संगीत आणि त्यात लोकसंगीतसाठी बरेच आहेत.
म्हणजे बेसिकली ज्या गोष्टी आपण म्हणू शकतो की ज्या थोड्या-थोड्या कमी होत चालल्यात, त्याला सपोर्ट करण्याचं काम गव्हर्नमेंट करतंय त्या पद्धतीने.
Perfect.
Great.
Yes, yes.
ह्या सगळ्यानंतर म्हणजे सुरुवात, मग स्कीम्स, मग हे, मग म्युझिक करिअरमध्ये आर्थिक नियोजन आणि बजेटिंग किती महत्वाचं आहे? As of you are advisor, so हा प्रश्न मला टाकणं गरजेचंच होतं. सो music म्हणजे एक पॅशन म्हणू शकतो आणि आपलं दैनंदिन जीवन, त्याच्यात पैशांशिवाय काहीच नाही. सो हे गणित कसं आपण मॅनेज करायचं?
व्हेरी गुड क्वेश्चन आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. अ, एकदम कोणी पण म्युझिकमध्ये आहे, जर ह्यांनी विचार केला असेल ह्याच्याबद्दल, तर हा प्रश्न मेन होतो. कारण कसं होतं की जसं मी आधी सांगितलं की हा अनस्ट्रक्चर्ड इंडस्ट्री आहे. तर अ, काय होतं जास्त करून, हे मी पण स्टार्टिंगमध्ये मी जेव्हा ट्राय केलेलं, मी पण एक्सपेरिमेंट करत होतो, तर काय व्हायचं की जे काय इन्कम येते ते लगेच सोशलायझिंगमध्ये वगैरे जे गोष्टी अव्हॉइड करू शकतो या गोष्टींमध्ये पण स्पेंड करावं लागतं त्या गोष्टीमध्ये, तर काय राहत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, की आपल्याला बजेट करायचं आहे, की ठीक आहे, एवढे येणार आहे, यात मला पुढच्या जस्ट लाईक एनी बिझनेस असं आपण हे करावं त्याला. तर मला एवढं येणार आहे पुढच्या परफॉर्मन्समध्ये, पुढच्या महिन्याच्या टीचिंगमध्ये, तर याप्रमाणे तुम्ही मॅनेज करावं त्या पैशांना. सेव्ह कम की कारण अनस्ट्रक्चर्ड असल्यामुळे तुम्हाला शुअरिटी नसते. पुढे.
काम येईल की आणि आता कॉम्पिटिशन इतकी आहे, त्यामुळे आपण काहीच म्हणू शकत नाही.
करेक्ट, करेक्ट. आणि एस्पेशली तुमचं जर स्टेबल इन्कम असेल, की तुम्हाला सॅलरी मिळत नसेल ह्यात किंवा तुमचे इन्कम जे आहे मंथली नसेल, तर कसं होतं, सीझनल खूप इव्हेंट्स खूप होतात सीझनली. आता तुम्ही आता ऑक्टोबरपासनं सगळे परफॉर्मन्सेस होणार आहेत. मग वेडिंग सीझन पण असतो. तर या सीझनली इन्कम व्हेरी होतो. मग त्याप्रमाणे तुम्हाला विचार करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि पुढे प्लॅन करावं.
ग्रेट, ग्रेट, मस्त. सो आत्ताचा जनरेशन सर खूप सोशल मीडिया सेवी आहे. जेन झी, जेन अल्फा वगैरे खूप चालू आहे. सो आजच्या काळात डिजिटल प्लॅटफॉर्म्स कलाकारांसाठी किती फायदेशीर ठरतात आणि एखादं कोण नसेल तर त्याने का स्पेशली ह्या फील्डमध्ये असेल आणि त्याने का यावं सोशल मीडियावरती?
अ, खरं म्हणजे हे खूप सब्जेक्टिव्ह आहे आणि पर्सनल आहे. अ, कलाकार जास्त करून असे इंट्रोव्हर्ट असतात. अ, तुम्ही सर्वात बेस्ट कलाकार पाहिले तर अ, आता माझ्यासारखे पण तुम्ही जर पाहिले तर सोशल मीडियावर येऊन असं अ, एकदम
तो खूप कमी, म्हणजे इव्हन बरेचसे सेलिब्रिटीज पण सोशल मीडियावरती नाहीच आहेत.
येस.
अ, जे आपण ऍक्च्युली खूप मोठे लिजंड असे मानतो ते स्वतः नाही आहेत सोशल मीडियावरती.
हो. तर अ, दोन्ही साइडनी आहे, की तुम्ही जर अ, करू शकता ते तुम तुम्ही एक्स्ट्रोव्हर्ट आहात, तुम्हाला हे आवडतं कॅमेरामध्ये बघून तुमचे एनर्जी कन्वे करायला, तर yes, that is perfect for you. तुम्ही ते करावं. तुम्हाला पण त्यात कॉम्पिटिशन खूप आहे माझ्या मते. का कारण एवढं ईझी झालंय त्याच्यात you know कोणी आणि सगळे किती कंटेंट होतंय डेली, कॉम्पिटिशन बरंच आहे. तुम्हाला खूपच अ, आणि टेक्नॉलॉजी एवढी फास्ट होत चालली आहे, की तुम्ही क्वालिटी ऑफ व्हिडिओ तुम्हाला बघायचं आहे. तुमचं जे एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग ते खूप ऑब्व्हियसली इन्व्हेस्टमेंट त्यात पण आहे.
हो, हो.
तर अ, मी म्हणतो की ट्राय करावं सगळं आणि जर वर्क होतंय, तुमच्यासाठी होतंय, येस, व्हेरी गुड, परफेक्ट. जर नसेल तर काही नाही, असं काही कंपल्शन नाहीये की तुम्ही करावंच. त्याच्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष द्या. तुम्ही जे छान करता, तुमचे एक्सपर्टाइज आहे त्याच्यावर फोकस करून सगळं एकशे दहा टक्के तिथं द्या.
तुमच्यात टॅलेंट किती आहे ते महत्वाचं असेल बेसिकली.
एक
तुम्ही काय कसं क्रिएट करताय. सर, इथे टेक्नॉलॉजी तुम्ही म्हणालात आणि टेक्नॉलॉजी म्हटल्यावर आपण एआयचा विषय नाही काढणार असं होणार नाही. सो आता हल्ली खूप एआय जनरेटेड music फार आलंय आणि एक असा वेळ होता जिथे सगळं कंपोज करायला लागायचं, सगळे वाद्य वाजवायचे हे ते. पण आता इझिली एक विदिन अ सेकंड एक music जनरेट होतंय. सो एआयमुळे कुठेतरी म्युझिक इंडस्ट्रीला धोका आहे का फायनान्शियली किंवा कसा? यावर काय तुमचं मत आहे?
ॲब्सोल्युटली आहे आणि अ, सगळे आत्ता ते मॅनेज करतातच आहेत. अ, अ अब्रॉड पाहिलं तर यू एस आणि यूकेमध्ये ते गव्हर्नमेंटला त्यांनी बिल पाठवलं आहे, की एआय जनरेटेड music अ, अलाउ नाही करायला हवं. तर अ, खूप खूपसे स्ट्रीमिंग music घेतच नाहीयेत. Fully hundred percent generate A I generated music असेल तर ते अलाउ करत नाहीयेत. अ, थोडे लिमिट्स असतात आणि अ, I think अ, यूएसमध्ये तर ते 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 पण अलाउ करायला बघत नाहीयेत. एवढं स्ट्रिक्ट करतायत ते.
केलंय. हो, हो.
पर्सनली मला विचारलं तर एआय वापरताय तुम्ही, जर तुमची क्षमता आहे, की तुम्ही ते सगळे जे आहेत स्वतः बनवा. ठीक आहे, वेळ लागतो. पण ते जे music आहे, तो तो जो इम्पोर्टन्स आहे, की माणसाने बनवलेला जो music आहे आणि कॉम्प्युटरने बनवलं त्याच्यात फरक खूप असतो. माझ्या मते it is just a tool, की तुम्ही थोडं त्याचं रेफरन्स घ्या, तुमचं काम लवकर करायला. तर तुम्ही वापरू शकता. आणि अ, प्रॉब्लेम इथं आलाय, की लोकांनी ज्यांना music येतच नाही, त्या त्या लोकांनी एंटर केलं आणि कॉम्पिटिशन वाढवले. त्यामुळे आर्टिस्टचं जे इन्कम आहे ते अ, हे होतंय, जास्त करून अ, त्यांना त्रास होतोय.
हो.
ऑलरेडी तिथं कॉम्पिटिशन खूपच होतं आणि मग आता एआय पण आले तर अजूनही त्रास.
आणि बेसिकली एआयमुळे खूप चुकीचाही म्युझिकचा वापर केला जातोय. म्हणजे खूप सारं अ, जे ऑलरेडी अ, बनून गेलंय तेच music घेऊन काहीतरी रिजनरेट करून आपलं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न चालू आहे. सो कुठेतरी इंडस्ट्रीला थोडं हार्म होतंय आपण असं म्हणू शकतो. नाही असं नाही.
येस, ॲब्सोल्युटली. हो, एकदम. पण अ, हे जे आर्ग्युमेंट आहे अ, पर्सनली पाहिलं तर तुम्ही प्र पूर्वी अ, तुम्ही कोणाचेही बीट्स रिमिक्स करू शकता. त्या आर्टिस्टला पण अ, क्रेडिट मिळत नव्हतं खरं म्हणजे त्या आताही ते होतंय.
हो, हो.
अ, फक्त आता अवघड असं झालंय, की तो कोणता पार्ट घेतलाय हे कळत नाहीये. कारण एआय जो पण सुनो असेल, तुमचे जे काही एआय music एआय अ, साइट्स असतील, तर ते सांगत नाहीत, की अच्छा ठीक आहे, मी हा हे या गाणी इथनं घेतलीत, हा पार्ट, हा ड्रम बीट इथनं कळच देत नाहीयेत.
हो, हो.
अ, स्टार्टिंगमध्ये त्यांनी काय केलेलं, व्हॉईस पण अ, त्यांनी अ, हे केलेलं आता हां.
यूज होतायत, व्हॉईस यूज होतायत.
तर सगळ्यांनी आता ऑब्जेक्शन घ्यायला लागलेत आणि मग ते काढले. आता तुम्हाला अरिजित अ, सारखं कोणी गाणारं भेटत नाही.
अ, शेवटचा प्रश्न असा असेल आणि तो मोस्ट इम्पोर्टंट असेल ज्यांना म्युझिक करिअरमध्ये यायचं आहे. सो जे अ, येणारे आहेत, ज्यांना MusicCareer करायचं आहे, त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल? ओव्हरऑल स्टार्टिंग, मिडल, एंडिंग किंवा क्लायंट्स जोडणं, आर्थिकदृष्ट्या काय एक सल्ला द्याल?
अ, व्हेरी गुड क्वेश्चन आणि या माझ्या अ, मागच्या दहा वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये मी हे म्हणू शकतो, की हंबल राहा. अ, आपल्या अ, आपल्या कामावर लक्ष द्या, हार्ड वर्क करा. अ, आणि तुम्ही जेवढं कन्सिस्टंट राहाल तेवढं तुमच्यासाठी बरं आहे. अ, सगळं ट्राय करू शकता. कारण हे सोपं नाही आहे, की अ, ते तेच म्हणतो ना मी, जेवढं अनस्ट्रक्चर्ड आहे इंडस्ट्री, माझ्या मते सगळ्यांना अपॉर्च्युनिटी आहे. सगळे कुठेतरी बसू शकतात आणि चांगलं अ, करू शकतात करिअर त्यांचं आणि सगळ्यांचा सगळ्यांची जागा आहे आपल्या आपापल्या एक्सपर्टाइजप्रमाणे.
जाता-जाता सर एक प्रश्न आहे, की music हा आपण एक फुल टाईम करियर म्हणून जर आत्ताच्या मुलाला बघायचं असेल, तर बघू शकतो का तो?
येस, हो, ज अ, जरूर बघू शकतात. अ, खूप मोठी इंडस्ट्री आहे. जे जेवढेही अ, गाणी तुम्ही बघताय, डेली एवढे गाणी निघतायत आणि एवढे गाणे रिलीज होतायत आणि जेवढं टेक्नॉलॉजी अ, त्यात येतायत, तर त्याप्रमाणे अजून सोपं होतंय गाणी बनवायला. असं आपण आता एआयबद्दल पण बोललो. पण त्याच्याऐवजी जे जे काय गाणी आप- जे काय सॉफ्टवेअर आपण आता वापरतोय गाणी बनवायला, रेकॉर्ड करायला, अ, तुमचे इन्स्ट्रुमेंट्सची पण टेक्नॉलॉजी वाढतीये.
बोललो. हं.
अ, जे काय अ, सॉफ्टवेअर आहेत ते बरे होतात अजूनही. तर अ, कॉम्पिटिशन पण तेवढंच आहे आणि लाइक एनी अदर इंडस्ट्री आहे याच्यात, ईझी नाही आहे ह्याच्यात येणं. स्टेबिलिटी थोडे वेळ घेईल, पण अ, कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही अ, जेवढं जेव्हा येता थोडे वर्ष लागतातच स्टेबल व्हायला आणि
करेक्ट. हो. अनुभव घ्यावा लागतो थोडासा.
येस, अनुभव घ्यायला लागतो आणि त्याप्रमाणेच आपण डिसिजन घेऊ शकता, की फुल टाईम करायचं आणि पार्ट टाईमही करू शकतो. काही त्रास नाही. तुम्हाला इन the end hobby म्हणून, छंद म्हणून करायचंय. येस, तुम्ही पार्ट टाईम हे करू शकता. सगळ्यांना अ, फुल टाईम करायची आहे.
एवढंच आहे, की लगेच तुम्हाला असं म्हणजे आज उतरले आणि उद्या मोठी डील मिळाली असं नाही होणार. So you have to be uh, calm, patience असले पाहिजेत, स्ट्रगल केला पाहिजे. त्याच्यानंतर ऑब्व्हियसली तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. So that is the most important part in any career, not in music.
एकदम.
आणि thank you so much sir, तुमचा वेळ दिलात आणि खूप छान कन्व्हर्सेशन झालं. म्युझिकबद्दल मलाही तितकी माहिती नव्हती, पण तुमच्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी कळल्या जे गव्हर्नमेंटबद्दल होतं, एआयबद्दल होतं आणि अ, करियर म्हणजे music पण एक करियर आत्ता ह्या जनरेशनला जिथे खूप मोठी कॉम्पिटिशन आहे, तिथे आपण सुरू करू शकतो आणि मुळात म्हणजे खूप फाटे आहेत. जस्ट सी music म्हणजे सिंगर नाही, आतमध्ये खूप गोष्टी आहेत हे मलाच कळलं. So thank you so much त्यासाठी. आपण अ, लवकरच पुन्हा एका नवीन विषयासोबत अ, अ, नव नवीन विषयावर चर्चा करू अशी माझी इच्छा आहे. तोपर्यंत thank you.
नक्की. Thank you very much for having me. मी खूप छान होतं कन्व्हर्सेशन पण छान झालं. मलाही खूप अ, प्रश्न असे तुम्ही विचारलेत जे मला पण थोडा विचार करावा लागला, की अच्छा हां, हे इम्पोर्टंट आहे. या गोष्टींवर लक्ष द्यायला हवं. आणि माझंही खूप अ, अ, इम्पोर्टंट ओ हे झालं, एज्युकेशन पण झालं, की अच्छा ठीक आहे, या गोष्टींवर लोकांना आवडेल माहिती करायला. तर thank you for asking me. Thank you for this opportunity. <chuckles>
So अशा प्रकारे career in music plus finance याविषयी आपण बऱ्यापैकी माहिती जाणून घेतली असं मला वाटतंय. आणि सोबतच ज्याला कोणाला म्युझिकमध्ये करिअर करायचं असेल तर त्याचा नक्की पाथवे काय आहे हेही आपण सरांकडून जाणून घेतलंय. Sir, thank you so much for joining us on mahamoney आणि I will take your leave now. आपण लवकरच भेटूया नवीन एपिसोड, नवीन टॉपिकसह, नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, mahamoneysocial या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.